तर आज मी झणझणीत अशी लाल मिरचीची चटणी बनवणार आहे. इथे बघा, ह्या मिरच्या थोड्याशा मी परतून घेतल्या आहेत, त्या आता या मिक्सरच्या जारमध्ये टाकते आणि खूपच खमंग चविष्ट ही चटणी होते. बी सुद्धा घ्यायचं याचं. आता यामध्ये थोडंसं म्हणजे चवीनुसार आपण हे जाडं मीठ टाकणार आहोत. आधी आपण एकदा हे फिरवून घेणार आहोत, नंतर लसूण टाकून पुन्हा वाटणार आहोत आपण. तर हे पहा, आपण आधी वाटून घेतलं आहे हे. आता यामध्ये भरपूर असा लसूण टाकायचा आहे. जर मी आधी लसूण टाकला असता तर मिरची बरोबर वाटल्या नसती गेली, म्हणजे असे छान ते. तर आता लसूण टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा आपण फिरवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान असा हा कलर आलेला आहे आणि मस्त अशी झणझणीत लसूण आणि मिरचीची चटणी आपली ही तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही वरण भाताबरोबरही खाऊ शकता किंवा मस्त ज्वारीची भाकरी त्यासोबतही खूप छान लागते आणि तोंडाला चव आणणारी ही चटणी आहे. तर नक्कीच अशी चटणी तुम्ही बनवली नसेल तर बनवून बघा आणि कशी झाली कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो शेअरही करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण छानशा व्हिडिओमध्ये.